Pāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna
ऐसा ही था.
Welcome to RK VLOGS. आमच्याकडे पहिल्यांदाच वर्षावासचा कार्यक्रम होतो आहे आणि arule या गावी होणार आहे तो. तो कसा होतो आहे आणि कसा झाला आहे ते आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग.
या सुंदर अशा गावामध्ये येथे विशेष निमित्ताने सर्वजण एकत्रित झालो आहोत. आणि एकत्रित झाल्यानंतर कुसलस्स उपसंपदा करण्याचा प्रयत्न केला. जे सर्व बुद्धांची वाणी आहे, ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुपन्ना च ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा. भूतकाळात जेवढे सम्यक संबुद्ध झाले असतील, भविष्यात जेवढे सम्यक संबुद्ध होतील आणि आता जे सम्यक संबुद्ध आहेत त्या सर्वांची वाणी एकच असते. आणि ती म्हणजे काय? तर ते लोककल्याणासाठी धम्म उपदेश करतात, लोकांच्या विमुक्तीसाठी धम्म उपदेश करतात. तर काय करतात? सब्ब पापस्स akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. तर आज आपण नेमकं काय केलं? Sukho buddhānuppādo, sukho saddhammadesanā. म्हणून म्हटलं जातं की yaṃ kiñci ratanaṃ loke vijjati vividhāputhu, ratanaṃ buddha, ratanaṃ dhamma, ratanaṃ saṅgha samānatthi, tasmā sotthī bhavantu. अरे, हे इतके अद्वितीय असतात, त्यांनी इतकं अद्वितीय स्थान मिळवलेलं असतं की विश्वातील, संपूर्ण ब्रह्मांडातील कोणत्याही जिवंत आणि मृत रत्नाशी त्याने बरोबरी होऊ शकत नाही. म्हणून बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न हे सर्वश्रेष्ठ आहे. अशा बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्नाचा सन्मान करण्यासाठी आज या arule गावामध्ये आदरणीय कदम साहेबांच्या या आग्रहास्तव पूजनीय भंतेंना इथे पाचारण करण्यात आलं, त्यांची सर्व प्रकारे व्यवस्था करण्यात आली. तर हे काय झालं? कुशलस्स उपसंपदा. काय झालं? चित्त कुठे गेलं? अरे आज फक्त भंतेजींचा वेळ आहे आणि आज फक्त धम्माचा वेळ आहे. चित्त कुठे गेलं? कुशलाकडे गेलं. धम्माकडे म्हणजे कुशलाकडे. कुशला धम्मा, कुशला धम्मा. तर चित्त कुठे गेलं? अकुशलातून हटलं, कुशलाकडे गेलं. मग कुशलाकडे गेल्यानंतर फक्त भंतेजी नाही, अरे फक्त मी नाही लाभ घेणार, माझे नातेवाईक, मित्रपरिवार, माझ्या गावातले सगळेच पुढे नेऊ शकतो. तर अशा स्वरूपाची धम्मदेसना आनंद भंतेंनी त्या सर्व स्त्रियांना केली, कारण त्या सर्व राजपरिवारातील स्त्रिया होत्या. आता आपण राजपरिवारासारखं वागत आहोत, इथपर्यंत बाबासाहेबांमुळे आपण आलेलो आहोत, परंतु त्या ऑलरेडी राजपरिवारातल्या होत्या. तर त्यांना त्या पद्धतीने धम्मदेसना दिली, सर्वांचं चित्त प्रसन्न झालं, मृदू झालं, आनंदित झालं. आणि मग काय, धम्मदेसना दिल्यानंतर जसं साहेबांच्या मनात आलं भंतेजी येणार आहे, काय केलं त्यांनी? चिवर देऊ, चिवर देऊ, बरोबर की नाही? भंतेजींना चिवर देऊ. त्यांच्या मनात आलं, त्यांनी आणलं. भंतेजी आहेत, एक चिवर आहे. आनंद भंतेंना पण चिवर देण्याची त्या सर्वजणांची इच्छा झाली. काय झाली? इच्छा झाली. आणि इच्छा झाल्यानंतर आनंद भंतेंना त्या उदयन राजाच्या तर एकच चिवर नाही दान केलं, तर काय झालं? त्या सगळ्या जणींनी चिवर दान दिलं. त्या सर्व भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीला तयाच्या नारेच टोक असते. करणी वाणीत भीमा आहे, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिल्यांचे सारेच चोख असते. वामनदादा म्हणतात, किती पक्के शब्द आहेत. काय की पाचच पाहिजेत, पण कसे? मताचे पाहिजे. 50 करून काय करायचंय? ते येतीलच. पाचाचे 50 होतातच. ही म्हण कुठून आली सांगा बरं मला, कारण सगळे अनुभवी बसले तर त्यांच्या समोर मी बोलतोय, याची मला शाश्वती आहे. मी तुम्हाला काही ज्ञान देण्यासाठी बसलेलो, उभा राहिलेलो नाहीये. माझ्यापेक्षा अत्यंत अनुभवी आहेत, मला मान्य आहे, पण तुम्ही फक्त माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करतोय. भीमा तुझ्या मताचे हे जे वाक्य म्हटलेलं आहे, तर जे वामनदादांनी घेतलेलं आहे, आणि मी आता जे तुम्हाला विचारलं की पाचाचे 50 होतातच, याचा पुरावा काय? पण पहिले 5 लागतात. पहिले माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी शिक्षापदं समादियामि.
भगवान buddh कहते हैं, जो धम्म, buddh धम्म संघ ग्रहण कर लेता है, उसको अपायो मतलब दुर्गति में नहीं उसकी मृत्यु होती है, न दुर्गति में उसका जन्म होता है और उसको देवलोक में उत्पन्न होता है। देवलोकस, जो buddh धम्म की शरण ग्रहण किया है, उसको देवलोक प्राप्त होता है। एक छोटी सी कथा है भगवान buddh की कि एक तीन भिक्षु थे। तीन भिक्षु वर्षावास करके
नाव काय म्हटलं?
राकेश कदम.
राकेश कदम.
थांब ना, मध्ये येऊ नको. मी काढतो.
त्यामुळे पुढच्या महिन्यात, या महिन्याची 8 तारीखला पौर्णिमा आली, तिथून त्यांचे दिवस काउंट केले जाणार. ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत एकाच विहारामध्ये राहणार. नंतर ते तिथून पावसाळ्यामध्ये एका ठिकाणी राहायचं असतं. इमर्जन्सी आज आता आपण इथे राहणार आहोत आम्ही. इमर्जन्सी आणि धम्म चा प्रचार प्रसार
वरच्या ये तू पण तिला पण द्या.
काही 7 दिवस असतात टोटल. ते राहू शकतात.
पात्रामध्ये टाका.
हा पहिलाच प्रयोग आहे सिंधुदुर्गमध्ये.
3 महिने कंटिन्यू ठेवायचं.
च्या वाडीतील महिला मंडळ,
ए, इकडे बघ ना, लाटते मी काढ.
सुवर्ण काकू आणि परताची मम्मी ही भात कापताना गाणी म्हणता.
हे लाट ना ग.
आक्याची आऊस आणि सुयची आऊस कृष्णाची आणि माझी मम्मी.
अगं लाट. दे रे.
गोळ्या खायची,
गोळा
गोळ्या खा.
बर, त्यासाठी तर तुम्हाला जेव्हा
उद्या गोळ्या गोळ्या बंद होतील, हळूहळू गोळ्या बंद होतील. जास्त पाळलंस ना तर तुझ्या गोळ्या.
हा
ही वाडीत दोनच मुलं आहेत.
सुयश आणि हो का? अरे वा वा वा, चांगलं आहे मग, तुम्ही एक्सपर्ट होणार मग.
एक टाकलं प्रबोधन झालं की हा त्यांचा विषय त्यांना समजावत होतो की आपण कळत नाही, आपण ग्रहण केलंय तर आपल्याला ते पाळावं लागेल. काका बोलले आजच्या दिवसच का, रोज पाळलं तर काय होईल?
मग बरोबर आहे,
खूप चांगलं सुधारणा. म्हणजे वाटलं किती चांगलं प्रबोधन झालं.
ते आपल्यासाठी चांगलं आहे.
येस, मी तर म्हटलं हे तर केलं तर अतिउत्तम. म्हणजे आम्ही त्या मार्गाला लागलो.
मी बघा 1.5 महिना फक्त एक टाइम खायला लागलो, माझं एवढं होतं ते एवढं आलं. अनावश्यक चरबी आहे, हे धम्माच्या विरोधात आहे. मी आचरण करत नाही, त्यामुळे हे असं आहे. प्रत्येक गोष्ट धम्माने आपल्याला सांगितलेली आहे. तुम्ही कधी खाल्लं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, किती चाललं पाहिजे, सगळं सांगितलेलं आहे.
काकाने एकदम छान म्हणजे बघा रोज का नाही करायचं, नाही का? आपण मग हे लावतो काय दारूबंदी वगैरे, त्या दिवशी दारू पिऊ नये, म्हणजे त्याच दिवशी का रोजच का नाही की नाही? जो सरकारने तुम्हाला लागून दिलाय म्हणजे काय.
किती घेतलं? तू कधीच घेतलं नाही. किती हो.
असं नाही, बिल्डिंगमध्ये असं नाही चालणार ना,
चेअर बरोबर
पण बिल्डिंगमध्ये असं नाही, पहिल्या माळावर नाही धुवू शकत आपण,
तिथे वरच आहे.
ग्राउंड फ्लोअरला चालतं.
येस यस, काय काय ठेवलं तू?
सॉरी,
एक एक सिंगल चढ आणि अशी जा पटापट.
अजून वाढायचं आहे, अजून यायचे. दोन्ही हाताने वाढ, दोन्ही पोळ्या भाजी.
कंदार लाईट लाव.
हे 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 घ्या.
कसं चालेल ना?
हो.
ठेवा सगळे.
ठेवा याच्यामध्ये.
दोन घ्यायचे.
दोन द्या, दोन द्या.
वाढलं साईडला. दादा, एक एक घ्या. कोण आहे अजून? ताई आहेत का कोणी?
कोणी येणार ऑफरिंग करायला? या.
काकू, तुम्ही या. काकू व्यवस्थित वाढा.
असं टाकू?
हो, चम्मचनी नाही.
पाणीच आहे.
नाही, याच्यात टाका.
काकू या. हे फ्रुट्स वाढा. ते हात नाही करत तोपर्यंत वाढायचं.
हा.
वाढा, ही भाजी राहिली.
सगळं सगळं राहिलं.
वाट नाही बघायची. इथं नाही.
हा, हाताकडे लक्ष ठेवा. इथे ठेवा. होय, त्याच्यात ते भांड्याला हात लावा. हा. केळं ठेवा, केळं.
केळं आहे ना त्याच्यात.
हा.
एकट्यानेच सगळं आम्ही मागे.
या ना मग.
तुम्ही म्हणता कधी आम्ही त्याच वाट्यानेच वाढले सगळं. असं काय? एक एक चमचा द्यायचा वाढायचा. एक.
हो हो, काय नाही होत, काही होत नाही.
हा.
सगळं मिक्स होणार. बस.
द्या.
वाढा, भात वाढा. दोन्ही हातात.
दोन्ही हातात.
हात
हात लाव, फक्त हात लावा बस. हा, फक्त हात लावा. हात द्यायचा नाही, ह्याला हात लावा. लावा हात, दोन्ही लावा. हा, चला बाय.
म्हणजे आपण दिलं.
हा, लावा, हात लावा, हात लावा फक्त. हा, असं दिलं, झालं. तू लावा.
हे बघते.
जा.
हे याचा फोटो. हा, वाढ, एक केळी घे, एक केळी घे, केळी घे. ठेव याच्यात.
केळी ठेव ना.
दोन्ही हाताने.
दोन्ही हाताने घे, दोन्ही हाताने.
नाही, आमच्याकडे एकच हात आहे सगळ्यांना, दोन हात नाही. सांगितलं तरी लक्षात राहत नाही कुणाच्या.
चला, बसा.
होईल हळूहळू.
बसा सगळे खाली.
हा, बसा.
सगळे बसा, बसा.
बसा.
तिथं टाका ना काहीतरी, तिकडे बसा.
भोजनं सहपानीयं परिकम्पितं
भोजनं सपानीयं परिकम्पितं
अनुकम्पं उपादाय पटिगण्हन्तु मुत्तमं दुतियंपि तृतीयंपि अधिवासेतु नो भन्ते भोजनं सहपानीयं
अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु मुत्तमं द्वितीयंपि तृतीयंपि अधिवासेतु नो भन्ते भोजनं सपानीयं. ती शमन, तिचं शमन व्हावं, नवीन भूक उत्पन्न होऊ नये. आणि आताचा जो प्रवास आहे तो चालण्यासाठी हे भोजन आहे, म्हणजे जिवंत राहण्यासाठी.
एक भोजन आहे, भिक्षू जिवंत राहिले तर काय होऊ शकतं? तर धम्म जिवंत राहतो. धम्म जिवंत राहिला तर अनेकांचं कल्याण होतं. पण एका भिक्षूला जर भोजन भेटलं नाही वेळेवर तर काय होऊ शकतं? तर न भोजन मिळाल्यानंतर माणूस एका दिवसाने कसा होतो? असं सुकून जातो. ती भूक त्याला सतावत राहते, काय खाऊ मी, काय करू, काय खाऊ, म्हणजे धाव घेते. पण चित्त एकाग्र होऊ शकतं का? तर चित्त भोजनाने काय होतं? चित्त एकाग्र होतं. शीलपालन होणारच नाही, नाही 7 दिवस जेवणारच नाही. तथागत म्हणले भिक्षूंना असं करायचं नाही. कमीत कमी जीवन जगण्यासाठी एक वेळ भोजन आवश्यक आहे. आणि काही काही भिक्षू 2 वेळा चारिका करायचे, सकाळची पण संध्याकाळची पण. तेव्हा तथागत म्हणले आहे, म्हणून भिक्षू एक वेळच भोजन करतात आणि ते पण वेळेत, म्हणजे भर दुपारी, भर याच्यामध्ये नाही, तर अगदी प्रसन्न वातावरणात, म्हणजे दुपार होण्याच्या आधी, म्हणजे आता दुपार सुरू झाली तर त्याच्या आधी त्या ठिकाणी. म्हणून भिक्षूंना कधी पण आपल्या घरी वेळेवर, म्हणजे 11 वाजता तुम्ही व्यवस्थित भोजन देता येतं, वाढता येतं. आता आपलं सर्व करण्यातच वेळ गेला की नाही? तर हे असं करायचं असेल तर आधीच बोलवायचं, बरोबर की नाही? तर कमीत कमी 11:30 11:45 पर्यंत त्यांच्या पात्रात व्यवस्थित भोजन गेलं तर गाथा सुद्धा व्यवस्थित म्हणता येतात, त्यांना भोजन सुरू करता येतं आणि त्या वेळेनुसार खाता येतं. घड्याळाच्या काट्यावर नाहीये पण विनयानुसार आहे. तर एक भिक्षूला विनय पालन करण्यामध्ये आपण जर मदत केली तर सुख दिलं, बल दिलं, आपल्यालाही तेच प्राप्त होतं. जे देतो तेच हजारो पटीने निसर्ग आपल्याला देतो. म्हणून चित्ताची चेतना कशी आहे त्याला फार महत्व. तुम्ही काय वाढलंय त्याला महत्व नाही, तुम्ही कसं वाढलंय याला.
हे असा कधीच सगळा ह्या प्लेटमध्ये काढायचं. एक काम कर, तू काढ देतो.
कृतीत आणू पुढच्या वेळी नक्की.
काढ काढ. हा.
साधू.
दोघांनी करा, दोघांनी एकदम.
थांब आधी, आधी फोन थांब थांब, फोन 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 थांब. फुल आधी फोटो काढ.
आमच्या गावचे उपसरपंच संजय कदम आणि आमच्या संघटनेचे मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष एक फोटो काढ. कार्यक्रम आपण नियोजित केला आणि त्याची आज सांगता होत आहे. त्या वर्षावासाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी त्यांनी आम्हाला जे काही सहकार्य केलं त्या सर्वांचे मी आभार मानायचं एक हे करतो. आभार प्रदर्शनाचा छोटासा कार्यक्रम. सर्वप्रथम मी आभार मानेन चंद्राजी तांबे यांचं, ज्यांनी ही संकल्पना वर्षावासाची जी कोकणपट्टीमध्ये जो धर्म आपला मागे राहिला आहे किंवा धर्माचा ज्या पद्धतीने प्रसार प्रचार व्हायला पाहिजे तो होत नाही आहे, त्यासाठी त्यांनी जी संकल्पना आणली आपल्या कोकणामध्ये आणि त्यानिमित्ताने त्यांनी जो एक नवीन संकल्प जो हे केलेला आहे की जो वर्षावासाच्या निमित्ताने, तर त्याबद्दल त्यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो. त्यानंतर त्यांच्या संकल्पनेमधून ती जी संकल्पना आमचे खजिनदार श्री आयुष्यमान प्रवीण कदम यांच्या डोक्यामध्ये आली आणि त्यांनी सुचवले की आपण पण आपल्या गावामध्ये विहार नवीनच विहार झालं आहे, 2022 साली आम्ही उद्घाटन केलं, पण आज तागायत अशा पद्धतीचा कोणताच कार्यक्रम झाला नाही जो धम्माला अनुसरून असेल किंवा बौद्ध धर्माच्या ह्याच्यानुसार तो जो काय कार्यक्रम आपण आयोजित करेल ती त्यांनी संकल्पना मांडली, त्याबद्दल मी प्रवीणचा सुद्धा आभार मानतो. त्यानंतर जे आम्ही जी संकल्पना आम्ही प्रवीणच्या डोक्यात आलेली ती आम्ही आमच्या मुंबई मंडळाकडे मांडली आणि त्यानंतर आमच्या ग्रामीण संघटनेकडे मांडली आणि या दोन्ही संघटनांनी आम्हाला जे म्हणजे तुम्ही या आणि आम्ही जे काय आमच्या वतीने जे काही सहकार्य होईल ते आम्ही सगळं करू. आणि त्या पद्धतीने त्यांनीही आम्हाला या प्रवासामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मुंबई संघटनेचे, ग्रामीण संघटनेचे, दोन्ही संघटनेचे मी आभार मानतो. त्यानंतर आयत्या वेळी एकदम प्रवीण, सुरुवातीला आम्ही फक्त विहारामध्ये खीर दानाचं हे होतं, नंतर प्रवीण बोलला मला आता एवढं हे आलं तर मी एक भोजनदान सुद्धा करेल. तर त्यासाठी ऑन the spot त्यांनी महिला मंडळाची किंवा ग्रामीण मंडळाची मदत घेऊन त्यांनी ते भोजनदानाचा कार्यक्रम केला. आणि ग्रामीण संघटनेचे पदाधिकारी असतील, महिला मंडळ, या सर्वांनी जे काही 2 दिवस कालसुद्धा आणि आज पण जे काही 2 दिवस आम्हाला जे काही सहकार्य केलं, तर दोन्ही महिला मंडळांचं, ग्रामीण संघटनेचं मी आभार मानतो.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले मुंबईतील सदस्य नंदादीप दादा, आमचे उपाध्यक्ष आहेत, त्या बहिणी 2 दिवस सतत आम्हाला धम्माचं ज्ञान नाही आहे, त्यांनी ते धम्माची उपासना केलेली आहे, उपासिका आहेत त्या, आणि कशा पद्धतीने भंतेजींची सेवा करायला पाहिजे, कसं आपण आपलं आचरण कसं असायला पाहिजे, आम्हाला प्रत्येक गोष्टीत ते मार्गदर्शन करतात. 2 दिवस त्या झोपल्या नाही आहेत, त्यांची तब्येत ठीक नाही आहे, गोळ्या औषधं घेऊन फक्त आमच्या विनंतीला मान देऊन आणि संघाचं कार्य पुढे न्यावं, आपली माणसं बुद्ध धम्माच्या आचरणात यावी, चांगल्या पद्धतीने धम्म पालन करावं, याकरिता ते स्वतःच्या तब्येतीची चिंता न करता या धम्माच्या कार्यात सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तसेच आमचे ज्येष्ठ सल्लागार आयुष्यमान सुरेश काका इथे उपस्थित आहेत. और स्पेशल त्यांनी म्हणजे त्यांच्या वयोमानानुसार किंवा धावपळीमध्ये ते हे असतात बिझी शेड्यूल, त्यांना जयंतीच्या कार्यक्रमाला येता आलं नाही. त्यांचंही आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन होतं, वेळोवेळी ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आम्ही काही चुकत असू तर ते आम्हाला दिशा दाखवत असतात. आणि ते आवर्जून आमचा हा उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी ते आवर्जून उपस्थित राहिले. तत्काळ तिकीट काढून म्हणजे तिकीट मिळत नव्हतं, स्पेशल गाडी असं करून त्यांनी ते म्हणजे धावपळ करून ते इथे आले, तर त्यांचे मी आभार मानतो. तसेच आमच्या संघटनेचे ज्येष्ठ म्हणजे भावी सदस्य आता आहेत कार्यरत, मंगेश म्हणा, तुपे, आपला राकेश, हे जी काही तरुण मंडळी आहे ही उपस्थित आहे. कारण की नेल्सन सरांनी जसं सांगितलं, संघ हा महिला आणि तरुण जे त्यांच्याकडून जेवढा जास्त पुढे जाईल तो जास्त वेगाने पसरत जाईल आणि चांगल्या पद्धतीने पसरेल. आपल्या महिला धम्माच्या मार्गावर आल्या आणि आपली जी तरुण येणारी पिढी, आता आम्ही तर अजून त्या प्रवाहात नाही आहोत, पण जी आमची तरुण मंडळी उपस्थित आहे तर हे पण चांगल्या पद्धतीने एकदम शांत चित्ताने 2 दिवस धम्माच्या कार्यक्रमात सहभागी झाले, तर सर्वांचं मी आभार मानतो. आणि आपण सर्वांच्या वतीने आपला स्वतःसाठी एक साधुकार देऊया, कारण की या प्रत्येकाचं आपल्या स्वतःचं एक योगदान आहे. तर प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी एक साधुकार देऊ आणि या कार्यक्रमाची सांगता करूया.
आम्हाला मिळाला त्याबद्दल तुमच्याबद्दल कृतज्ञ आहोत. आणि यातून तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला कसली प्रसिद्धी, कसले त्या ठिकाणी कसली अपेक्षा नाहीये, निस्वार्थ निस्वार्थ फक्त धम्म पुढे जाण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित जमलो होतो. ना येथे नेल्सन महत्वाचा होता, ना चंद्राज दादा महत्वाचे होते, ना स्वप्नील दादा महत्वाचा होता, ना मंदार दादा महत्वाचे. तर या ठिकाणी फक्त भंतेंना प्रेझेंट केला.
हे तुमच्या लक्षात आलं असेल. इथं ना कोणी अध्यक्ष होतं, ना कोणी इथं कोणी पदाधिकारी होते, तर सगळेच जण एक राजासारखं बसून धम्म ऐकलं. राजासारखं. राजासारखं का म्हटलं मी? तर राजा काय करतो? निवांत आणि निश्चिंत बसून ते श्रवण करत असतो. इतर वेळेस आपण कामगार असतो, फक्त कामच करत असतो. पण हे 2 दिवस आपण स्वतःला राजासारखी बैठक, राजासारखं आसन ग्रहण करून धम्म ऐकलाय. आणि ते पण कशासाठी? स्वतःच्या कल्याणासाठी. तर ही सुरुवात आहे. तर मी तेच या ठिकाणी सांगितलं की खरंच हे जे बीज पेरलंय या ठिकाणी, कारण आम्ही या ठिकाणी आल्यानंतर जे वातावरण प्रफुल्लित, तुमच्या सर्वांचे चित्त प्रसन्न आणि त्यातून जे उत्पन्न झालेलं श्रद्धेचं बीज, तर फक्त तुम्ही येणाऱ्या काळात बघा, अति उत्तमातलं उत्तम काम या विहाराचं होईल. कारण तुम्ही जे म्हणताय ना, आम्ही आमच्यातून निर्माण केलं.